G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. भैरवनाथ महाराजांच्या पवित्र भूमीत कर्जत तालुक्यातील बहिरोबावाडी येथे आज पुन्हा एकदा चवीचा, परंपरेचा आणि पाहुणचाराचा नवा अध्याय सुरू झाला आहे. हो, हॉटेल भैरव ग्रँड नव्या साजात, नव्या जोमानं आपल्या सेवेसाठी पुन्हा एकदा सज्ज झाले आहे. भैरवनाथाच्या कृपेने व शंकर महाराजांच्या आशीर्वादाने आज पुन्हा एकदा हॉटेल भैरव ग्रँडचा शुभारंभ मोठ्या जल्लोषात संपन्न झाला आहे. यामुळे खऱ्या अर्थानं खवय्यांचा उत्साह डोळ्यात भरत आहे. खवय्यांसाठी येथे अफलातून मेनू, शाकाहारी व मांसाहारी दोन्ही प्रकारात मराठमोळा जेवण, झणझणीत चिकन थाळी, तोंडात विरघळणारी बिर्याणी आणि अप्रतिम पनीर डिशेस, सर्व प्रकारचे जेवण तेही चवीने. भैरव ग्रँड म्हणजे चवीनं खाणार त्याला भैरव ग्रँड देणार, ही ख्याती पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला नावारूपाला आलेली दिसत आहे. भैरव ग्रँडमधील प्रत्येक पदार्थाला चव आहे, पण त्यापेक्षाही जास्त आहे मनापासून केला जाणारा पाहुणचार आणि तितकीच विनम्र आणि तत्पर सेवा. भैरव ग्रँड फक्त हॉटेल नाही, हे आहे कुटुंबासाठी एक सुंदर ठिकाण. येथे जेवण मिळतं ते चवदार असतं आणि अनुभव मिळतो तो घरगुती प्रेमाचा आणि उबदारपणाचा. यामुळंच म्हटलं आहे, चवीनं खाणार त्याला भैरव ग्रँड देणार. ही फक्त ओळ नाही, तर इथे येणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याची भावना या ठिकाणी आपल्याला हीच पाहावयास मिळते. चला तर मग भैरव ग्रँडचा जोरदार शुभारंभ G news चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी पाहूया. कर्जत तालुक्यातील भैरववाडीतील भैरवनाथ या- यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या भैरववाडीमध्ये आपण जर पाहिलं तर भैरव ग्रँड ह्या हॉटेलचा पुन्हा एकदा नवीन जोमाने शुभारंभ होत आहे. आपण जर माझ्या पाठीमागं पाहिलं तर श्री हॉटेल भैरव ग्रँड फॅमिली रेस्टॉरंट पुन्हा एकदा खास खवय्यांसाठी स- नवीन जोमानं या ठिकाणी सुरू झालेला आहे. दीपावलीच्या शुभमुहूर्तावर या ठिकाणी हा शुभारंभ झाला असून व्हेज, नॉनव्हेज, अस्सल मराठमोळी जेवण, खास चवीने खाणार त्याला भैरव ग्रँड देणार. अतिशय भव्य दिव्य असणाऱ्या या हॉटेलमध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या पद्धतीचे खाद्यपदार्थ आपल्याला मिळणार आहेत. तसेच अतिशय उत्कृष्ट आणि अद्ययावत असं हॉटेल जे आसपास आपल्याला कुठेही पाहावयास मिळत नाही, अशा पद्धतीचं हे हॉटेल या ठिकाणी आहे. आपण माझ्यासोबत चला, आपल्याला या ठिकाणी हे भैरव ग्रँड किती उत्कृष्ट हॉटेल आहे हे आपण या ठिकाणी पाहू. चला तर. हॉटेल भैरव ग्रँडचा हा या ठिकाणी प्रवेश अ, द्वार आहे, एंट्री आहे आपण म्हणू शकतो. अतिशय सुंदर असा अ, या ठिकाणी याची एंट्री आहे. अ, आपण माझ्यासोबत या. या ठिकाणी पाहिलं तर सुंदर असे लॉन आहे. या ठिकाणी आपल्या गाय आणि वासरू, गावरान गाईचं या ठिकाणी अतिशय सुंदर असं अ, मनमोहक स्टॅच्यू या ठिकाणी आहे. याशिवाय देवांचा खऱ्या अर्थानं आराध्य दैवत असणारं गणपती बाप्पाचं दर्शन आपल्याला या हॉटेलमध्ये आलं की होतं. या निमित्ताने मन प्रसन्न या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. गणपती बाप्पाचं दर्शन मनाला या ठिकाणी आपल्याला भावतं. यानंतर हॉटेल भैरव ग्रँडचा हा भव्य दिव्य असा परिसर आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपण जर माझ्या पाठीमागं जर आला तर ह्या ठिकाणी हे पहिलं अं, खास अं, जे अं, येणार आहेत ग्राहक त्यांच्यासाठी ही खास व्यवस्था आहे. ज्या ज्यांनी शाकाहारी व्यवस्था या ठिकाणी म्हणता येईल की शाकाहारी जे लोक आहेत त्यांच्यासाठी इथं स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. स्वतंत्र किचन पण या ठिकाणी आहे. अतिशय सुंदर असा या ठिकाणी या प्रवेश केल्यावर आपल्याला हा परिसर पाहावयास मिळतो. पाठीमागे या. की अतिशय भव्य असं लॉन या ठिकाणी आहे. त्यानंतर वरती टेरेस आहे, जेणेकरून आणि त्याच्या ठिकाणी पलीकडे म्हणजे अ, शेकडो लोकांची एकाच वेळी बैठ बसण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. आपण खास फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी आहे. आपण आपल्या कुटुंबियासह या ठिकाणी येऊ शकतो. अतिशय भव्य दिव्य सुंदर अशी लॉन आहे. आपण जर माझ्या पाठीमागं पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो भैरव ग्रँडमध्ये खास करून या ठिकाणी जर पाहिलं तर जेवणाची एक वेगळीच मेजवानी आपल्याला पाहावयास मिळते. अतिशय सुंदर असे या ठिकाणी खानसामा आहे, जे कौशल्यपूर्ण असं पदार्थ बनवतात. वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस आहेत. व्हेज नॉनव्हेजसाठी अतिशय सुंदर असं या ठिकाणी जेवण खास ग्राहकांसाठी ठेवण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की विद्या मुलांसाठी खास खेळण्यासाठी इथे व्यवस्था आहे. आपण माझ्याबरोबर येऊ शकता. अं, आपण या ठिकाणी पाहू शकतो की आपल्या घरातील लहान मुलं जेव्हा या ठिकाणी येतात तर त्यांना खेळण्यासाठी घसरगुंडी आहे, त्यानंतर झोका आहे आणि अतिशय नयनरम्य असं वातावरण या ठिकाणी आहे. आत- आणि अ, आपल्याला या हॉटेलमध्ये आल्यावर अतिशय प्रसन्न वाटतं. म्हणजे मग आपण जेव्हा जेवणासाठी जातो तेव्हा या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य भैरव ग्रँडचं कोणतं असेल तर स्वच्छता, नीटनेटकेपणा आणि प्रसन्न वातावरणामध्ये या ठिकाणी आपण हे पाहू शकतो. आपण माझ्या पाठीमागे जर कॅमेरा फिरवा, या ठिकाणी जर पाहिलं तर अ, हे असं सुंदर असं लॉन आहे. आपण लॉनवर येऊया. अं, अतिशय सुंदर असं लॉन आहे. या ठिकाणी जर आपण बसून अ, जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो. मला जर मला जर या ठिकाणी असं वाटतं की आपण या ठिकाणी आल्यावर खास जेवण करावं अशा पद्धतीची भावना या ठिकाणी निर्माण होती. एक मनाला आल्हाददायक, म्हणजे जर चांगल्या चांगल्या शहरामध्ये अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला उपलब्ध होत नाही, कुठेही कोंदटपणा नाही, अतिशय प्रसन्न. म्हणजे आपण जर म्हणलं तर आपलं आरोग्य चांगल्या ठिकाणी जेवल्यावर खऱ्या अर्थानं चांगलं होतं. या पद्धतीनं या ठिकाणी भैरव ग्रँडची ही अतिशय चांगली बैठक व्यवस्था आहे. मित्रांनो, अतिशय चांगलं आणि भव्य दिव्य हॉटेल जे आसपास आपल्याला कुठेही पाहावयास मिळत नाही असं हे भैरव ग्रँड आहे. मनाला प्रसन्नता देणारं या भैरव ग्रँडला या ठिकाणी मी तुम्हाला निश्चित विनंती करेल की आपण एक वेळ अवश्य भेट द्या आणि पुन्हा एकदा भैरव ग्रँडची खऱ्या अर्थाने या ठिकाणी चव चाखावी. काय नाही भैरव ग्रँडमध्ये सर्व काय आहे. आपण जर पाहिलं तर मटन उकड, स्पेशल मटन थाळी, रवा फिश रवा फिश मटन रान, याचप्रमाणे खास मराठी जेवण, मिरची ठेचा, व्हेज हराभरा कबाब यासह सर्वच म्हणजे जे काय हवं ते भैरव ग्रँडमध्ये आपल्याला निश्चितपणे मिळणार. चवीनं खाणार त्याला भैरव ग्रँड देणार.
ओके.
आपण या ठिकाणी हॉटेल भैरव ग्रँड याचा जो प्रिमायसिस आहे तो किती भव्य दिव्य आहे, किती प्रसन्न आहे आणि त्या ठिकाणचा असणारा परिसर आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. खऱ्या अर्थानं भैरव ग्रँड हे आसपासच्या एरियामध्ये कुठेही दिसणार नाही अशा पद्धतीचं सुंदर असं हॉटेल आहे आणि हे पुन्हा एकदा नवीन जोमानं या ठिकाणी खास खवय्यांसाठी सेवेत पुन्हा सादर झालेलं आहे. ह्या हॉटेलचे संचालक दीपक शेठ शिंदे जे स्वतःही खाण्याच्या बाबतीत अतिशय दर्दी आणि चवीने खाणार आहेत आणि त्यांचं हॉटेल म्हणल्यावर चवीला तर काही अडचणच नाही. आपण या ठिकाणी या भैरव ग्रँड हॉटेलचे मालक दीपक शेठ शिंदे यांच्याशी या ठिकाणी बोलणार आहोत किंवा आपल्याला या ठिकाणी हॉटेलमध्ये आल्यावर खास करून खवय्यांसाठी काय आहे, काय स्पेशल आहे, प्रेक्षकांनी का या ठिकाणी काय यावं तरी असे काय. चला तर आपण दीपक शेठ शिंदे यांची संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा नवीन जोमानं आपल्या सर्व प्रेक्षकांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा आहेत.
आभारी, अत्यंत आभारी.
अतिशय नवीन जोमानं पुन्हा एकदा भैरव ग्रँड आपण सुरू केलेला आहे. आपल्याला या ठिकाणी नक्कीच या शुभेच्छा आहेत आमच्या सर्व प्रेक्षकांच्या. पण आम्हाला या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे की आता ह्या नवीन जोमानं जो पुन्हा एकदा शुभारंभ केला आहे तर तुमच्या हॉटेलमध्ये आम्हाला या ठिकाणी आल्यावर काय काय मिळणार आहे?
सध्या आम्ही हॉटेल भैरव ग्रँडची मटन थाळी, फिश रवा रवा फिश थाळी, तसेच चिकन थाळी, स्पेशल चिकन थाळी, स्पेशल अनलिमिटेड मटन थाळी अशा सध्या आज तर आम्ही डिशेस चालू केलेले आहेत. परंतु भविष्यात पुढच्या आठ दहा दिवसात आम्ही मटन कंदुरी थाळी, मटन सरपंच थाळी, मटन उपसरपंच थाळी अशा ठरा बऱ्याच वेगळ्या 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 युनिक थाळ्या आम्ही बनवणार आहे. तसेच आम्ही भविष्यात चिकन रान थाळी बनवणार आहोत, चिकन तंदुरी मसाला थाळी बनवणार आहोत की जे चार पाच लोकांसाठी बनवणार आणि अत्यंत युनिक म्हणजे जे आपल्याला पुण्यात मुंबईत सुद्धा मिळणार नाही अशा थाळ्या आम्ही बनवत आहे. तसेच शाकाहारी लोकांसाठी सुद्धा इथं आम्ही भरपूर काही गोष्टी देणार आहोत व्हेजमध्ये. तर उदाहरण भाज्या तर पंजाबी डिशेस तर आम्ही एकदम चांगल्या देणार आहे, पहिले पण दिलेले आहेत, आता पण देणार. त्यात परत आणखीन आम्ही नवीन म्हणजे खवा पोळी, तीळपोळी अशा अजून काही ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा, जे की जो ठेचा आपल्या भागात मिळणार नाही असा ठेचा आम्ही आमच्याकडे काही शेफ आलेत नवीन आधुनिक पद्धतीने बनवणारे असा ठेचा, अजून बऱ्याच गोष्टी आहेत की त्या आम्ही हॉटेल श्री भैरव ग्रँडला आता देणार आहोत. आणि तसेच वाढदिवसासाठी आमच्याकडं दीडशे ते दोनशे लोकांचा ए सी बँकेट हॉल आहे. तसेच प्रिमायसेस तर तुम्ही सगळं दाखवलंच आहे. छोटे छोटे वाढदिवस पण आम्ही करतो, दहा पंधरा वीस लोकांचे पण वाढदिवसाच्या पार्टीच्या ऑर्डर आम्ही घेणार आहोत, त्यांच्यासाठी पण काही ऑफर देणार आहेत आम्ही. आता आज तर हॉटेल चालू केलंय, परंतु पुढच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही माझी मुलाखत घ्यायला येताल त्यावेळेस तुम्हाला कंटाळा येईल एवढ्या आम्ही बऱ्याच गोष्टी देणार आहोत हॉटेलमध्ये.
आता खास करून आम्हाला प्रेक्षकांना अशी उत्सुकता आहे की आपण या ठिकाणी काही ऑफर आम्हाला देणार आहात का खास या ठिकाणी आल्यास?
तर शंभर टक्के आम्ही ऑफर देणार आहोत आणि चांगल्या ऑफर देणार आहोत.
बर.
कॉलेजच्या मुलांसाठी आम्ही चिकन क्रिस्पी वगैरे घेऊन येतोय, त्याची पण आम्हाला के एफ सी सारख्या ब्रँडची सुद्धा फ्रँचायझी मिळण्याची शक्यता आहे.
बर. छान.
तसेच दुसरं अजून आपण कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थिनींसाठी तर देणारच आहोत. तसेच जे आपले सैन्य दलात लोक आहेत जे चालू आहेत आणि रिटायर झालेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही काहीतरी ऑफर काढण्याचा विचार करत आहोत, ज्यांनी योगदान दिलेलं आहे.
वा, हा म्हणजे देशासाठी त्यांनी योगदान दिलेलं आहे. बरोबर. वा वा, छान.
तसंच आणि अजून बऱ्याच ऑफर आहेत, आपले जे रेग्युलर कस्टमर आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही ऑफर तयार करतोय, त्याचाच आता स्टडी चाललेला आहे.
बर. बर.
आमचे मेन हेड शेफ, आमचे मॅनेजर वगैरे आम्ही बसणार आहेत एक चार पाच दिवसात आणि सगळं डाटा तयार करणार आहोत.
बर. आपण खास करून पाहतो की जेव्हा फॅमिलीसह जेवणासाठी आपण कुठं जातो तेव्हा सिक्युअर, अतिशय प्रसन्न आणि चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हम्म. इथं सुरक्षेचा तर काही विषयच नाही, कारण आम्ही दारू वगैरे किंवा दारू पिणाऱ्या माणसाला सुद्धा आम्ही आमच्या प्रिमायसेसमध्ये एंट्री देत नाही.
बरोबर.
दुसरं असं की ज्या महिला भगिनी येतात, आमचा जो स्टाफ आहे, आम्ही महिला मुली सुद्धा ठेवणार आहेत, तीन चार मुली सुद्धा भविष्यात ठेवणार आहे. त्यांचे पण आमचे फोन वगैरे चालू आहेत, ते पण येतात. आता दिवाळी चालू आहे, त्याच्यामुळे दिवाळी झाली की एक आठ दहा दिवसात त्या येतो म्हणलेले आहेत. तीन चार मुली ठेवणार आहेत महिलांसाठी, फॅमिली कस्टमरसाठी. आणि आमचा जो स्टाफ आहे तो अत्यंत नम्र आहे आणि अत्यंत सगळे चांगल्या मोठ्या हॉटेलला काम केलेले मुलं आमच्याकडे.
आणि सेवा सुद्धा एकदम तत्पर आहे.
आणि सेवा तर काय, सेवेची काळजी दररोज संध्याकाळी सहा ते साडे दहा पर्यंत मी स्वतः थांबणार आहे लोकांचे, कारण येणारे जवळजवळ नव्याण्णव टक्के ग्राहक जे आहेत ते सगळे परिचयाचे आणि मित्रच असतात, त्याच्यामुळे थांबलं थांबावंच लागते.
बर. बरोबर बरोबर बरोबर.
जरी आपण घरी गेलो तर ते फोन करतात, अहो आम्ही आलोय, आपल्याला करून परत रात्री यावं लागतं.
हम्म. हा,
त्याच्यापेक्षा आम्हीच मीच इथं थांबणार आहे साडे दहा वाजेपर्यंत दररोज.
बरोबर.
आणि अत्यंत चांगली सेवा, स्वच्छता, क्वालिटी, तसंच आपण प्रत्येक गोष्ट आहे ना, प्रत्येक गोष्ट पहिल्यासारखीच देणार आहे. आपण तेल सुद्धा घाण्याचं चालणार आहे. दुसरं असं आपण पनीर आपल्या घरच्या दुधाचं देणार आहे. दुसरं असं आपण जो टेस्टिंग पावडर म्हणतो ॲझिनोमोटो, एक झिरो सुद्धा वापर, झिरो टक्के वापर करणार आहे आपण त्याचा. तिसरी गोष्ट, आपण भाजीपाला पण आता एक आठ दहा दिवसात आपला घरी लावलेला भाजीपाला येईल, तुम्हाला वाटलं त्याचा व्हिडिओ सुद्धा आम्ही करून देऊ.
सेंद्रिय भाजीपाला.
सेंद्रिय भाजीपाला पहिला जसा आपण देत होतो घरचा तसाच भाजीपाला, पण थोडा एक आठ दहा दिवस टाइम येतो भाजीपाला, आताशी थोडा थोडा उगवलाय, एक आठ दहा दिवसात तो पण चालू होईल.
हम्म.
त्याच्यामुळं आपण बाहेर कुठंच मिळणार नाही असं जेवण आपण आपल्या हॉटेलला देणार आहे. ग्राहकांनी अगदी डोळे झाकून यायचं आणि जेवण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे जेवणाचे रेट आहेत ते बाकीच्या हॉटेलपेक्षा कमीच रेट ठेवलेले आहेत आणि ठेवणार आहोत. त्याच्यामुळे ग्राहकांनी काय घाबरायचं, कारण ग्राहकांना काय वाटतं एवढं मोठं हॉटेल आहे, रेट लई असतील, पण रेट आपले बाकीच्या कर्जतच्या हॉटेलपेक्षा कमीच आहेत रेट.
नव्या जोमात खऱ्या अर्थानं भैरव ग्रँड पुन्हा एकदा नागरिकांच्या सेवेसाठी सज्ज झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहिले की अस्सल मराठमोळी जेवण जे असतं ते या ठिकाणी भैरव ग्रँडला मिळणार आहे. आणि प्रेक्षकांसाठी काय ऑफर आहे आणि या ठिकाणी त्यांनी दीपक शेख शिंदे यांनी आपल्याशी बोलताना सांगितलंय, मी प्रेक्षकांना आवाहन करेन पुन्हा एकदा भैरवे भैरव ग्रँडला आपण नक्कीच भेट द्याल आणि खऱ्या अर्थानं जेवताना अतिशय सुंदर जेवण करून तृप तृप्त आणि तृप्तच होऊन जाल अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. चला तर मग पुन्हा एकदा भैरव ग्रँडचं जोमात स्वागत करूया आणि खास खवय्यांसाठी या ठिकाणी सज्ज झालेल्या भैरव ग्रँडला एक वेळ भेट देऊया. धन्यवाद.